पार्वती पुत्र निर्मित AVIANIL KALAMANCH, Mumbai, तालुका जिल्हा रत्नागिरी यांच्या विद्यमाने जाकादेवीच्या या पवित्र रंगमंचावर आम्ही सादर करीत आहोत यूट्यूब करिता एक आगळा आणि वेगळा असा कला अनोखा कलाविष्कार, ज्याचं नाव आहे चला कोकणातील रत्न पाहूया, चला थोडा भाव खाऊया. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. पार्वती पुत्र निर्मित AVIANIL KALAMANCH प्रस्तुत, तालुका जिल्हा रत्नागिरी यांच्यातर्फे हा अनोखा कलाविष्कार आहे. कारण आपण पाहत आहात, चला कोकणातील रत्न पाहूया, चला थोडा भाव खाऊया. मंडळी, आपल्याकडे एक असे एक कोकण कोकणातील रत्न आहेत, त्यांना भाव खायची काही गरज नाही, परंतु त्यांचे जे पैलू आहेत ते अनोखे आहेत. त्यांचं आयुष्य कसं आहे, तर आम्ही आता हे कुठल्याही त्यांच्या राजकीय आयुष्याच्या कंगोऱ्याला कुठलाही हात न घालता त्यांचं सामाजिक आयुष्य कसं आहे याच्याबद्दल आपण विचारणा करणार आहोत, जाणून घेणार आहोत. सुशीलजी देसाई आदरणीय व्यक्तिमत्व जाकादेवी परिसरामध्ये आहेत. तर देसाई साहेब, आपण आम्ही आपलं स्वागत करीत आहोत. नमस्कार. आपण जाकादेवी परिसरामध्ये जन्म घेतलात, या जाकादेवीचे सुपुत्र आहात, तुम्ही ओरी गावचे आहात, म्हणजे पर्यायाने जाकादेवीचे सुपुत्र आहात, या पंचक्रोशीत संबंध रत्नागिरीचे. तर आपलं शिक्षण, जन्म या इथं परिसरात कसं तुम्हाला वाटतंय?
माझा जन्म ओरीमध्ये झाला. मी शेतकरी कुटुंबातला आहे आणि आजही मी शेतकरी आहे.
व्हेरी गुड,
माझं शिक्षण डबल ग्रॅज्युएशन झालेलं आहे, आर्ट्स, सायन्स,
क्या बात आहे. टाळ्या. एक शेतकरी माणूस स्वतःला शेतकरी म्हणून धन्यता मानतायत, पण ते डबल ग्रॅज्युएट आहेत, हा एक मोठा आदरणीय प्रश्न आहे.
आणि मी शेती जास्त करतो, व्यवसाय कमी करतो. आज माझी शेती सगळ्यात मोठी शेती आहे.
वा वा वा. सर, तुम्ही मगाशी म्हणालात की तुम्ही शेती म्हणजे शेती हा तुमचा व्यवसाय आहे, तर तुमचं शिक्षण म्हणजे कसं, बालपण कसं गेलं? रम्य ते बालपण की अतिशय खडतर बालपण?
नाही, खडतर पण नाही आणि फार मोठं रम्य पण नाही. सामान्य शेतकऱ्याच्या घरी असतं ते. सकाळी शेण काढायचं गाईगुरांचं, हे सगळे लोक साक्षील आहेत.
अच्छा अच्छा,
डोक्यावर भाजी आणायची, इथं शाळेमध्ये मी शिकायला होतो, सकाळी भाजी विकायचं, नंतर घरी जायचं.
हम्म,
आमचे वडील म्हणजे कडक लक्ष्मी, एवढं काम केलंच पाहिजे, नाही तर त्याशिवाय सुटका नाही. वयाच्या पाचव्या वर्षी मी पुढचं झोत धरलं आणि आजही धरतो.
क्या बात आहे. म्हणजे शेतकरी कुटुंबात त्यांनी जन्म घेतलेला आहे, वयाच्या पाचव्या वर्षापासून त्यांनी शेतकरी शेती केलेली आहे. खरोखर चांगला आदराचे व्यक्तिमत्व आहे. त्याचप्रमाणे स्वावलंबीपणा जो आपल्या कोकणी मुलांमध्ये दिसतो, अतिशय गरिबीत लोकांनी शिक्षण घेतलेलं आहे. मला वाटतं तीस चाळीस वर्षापूर्वी कोकणात अत्यंत गरिबी होती आणि अशा प्रतिकूल परिस्थितीत काही लोक शिकले, मोठे झाले. आपले आदरणीय सुशील देसाई साहेब देखील तसेच आज जगलेले आहेत. सर, आपलं महाविद्यालयीन शिक्षण कसं झालं?
महाविद्यालयीन शिक्षण म्हणजे आमचं दोन पॅन्ट आणि दोन शर्टवरतीच झालं, कारण त्यावेळेला असे मस्ती करण्यासारखे पैसे नव्हते.
अच्छा, हो,
आणि शिक्षणामध्ये कधी अडथळे आले नाही. मी इंटर युनिव्हर्सिटीच्या ज्या डिबेट्स होत्या त्याच्यामध्ये मी संपूर्ण देशामध्ये पहिला आलो होतो.
क्या बात आहे, एक जोरदार टाळ्या.
आणि त्यावेळेला महात्मा गांधींच्या सहकारी डॉक्टर उषा मेहता यांच्या हस्ते माझा मणिभवनला सत्कार झाला होता.
मणिभवनला, करेक्ट. फार सुंदर. आज कोकणातला एक विद्यार्थी ओरीसारख्या खेडेगावात राहून इंटरनॅशनल लेवलला त्यांनी पहिला क्रमांक मिळवलेला एक शेतकरी विद्यार्थी, खरोखर त्यांचा आम्ही टाळ्यांच्या गजरात स्वागत करतो. सुशील देसाई साहेब, आम्हाला तुमचा अभिमान आहे.
मेहरबानी करून मला साहेब म्हणू नका, मी सुशील देसाई आणि सुशील देसाईच राहणार आहे.
बरं सर तरी म्हणतो कारण तुम्ही शिक्षक होतात.
साहेब मला साहेब आणि सर व्हायचंच नाही, मी सुशील देसाई तसंच मला राहायचं आहे.
क्या बात आहे. तुमच्यासारखं विनम्र व्यक्तिमत्व या देशात आहे तोपर्यंत या देशाची मान ताठच राहणार आहे. पण बोलताना देसाई साहेब येणारच.
नका प्लीज म्हणू नका.
ओके सर, ओके, जशी आपली आज्ञा. सुशील देसाईजी, सुशील देसाईजी, आज तुमचं जे इतर जे वलय आहे, म्हणजे तुम्ही महाविद्यालय शिक्षण वगैरे केलं, डिबेटमध्ये प्रथम आलात, पण तुम्ही कॉलेजमध्ये असताना तुम्हाला म्हणजे तुमचा पर्सनॅलिटी अतिशय सुंदर आहे, म्हणजे हिरोसारखे व्यक्तिमत्व आहे तुमचं, तर तुम्हाला असं वाटलं नाही की नाटक किंवा मराठी, आपलं मराठी माणसं म्हटली की जर चंद्रावर पाच माणसं जर मराठी गेली तर तिथं देखील नाटक करतील असं आपलं वाक्प्रचार आहे. तर देसाई, तुम्ही नाटक किंवा सिनेमा याच्याबद्दल तुम्हाला काही ओढ आहे की नाही?
नाही, गावामध्ये उत्सवानिमित्त जी नाटक व्हायची त्याच्यामध्ये मला वाटतं मी दहा वीस वेळा काम केलेलं आहे.
बरं
दहा वीस वेळेला विविध सामाजिक आणि ऐतिहासिक नाटकामध्ये, आणि कॉलेजला असताना मी ते करत होतो अभिनय वगैरे. पण त्या व्यतिरिक्त सिनेमा वगैरे ह्यातलं मला काय फारसं कळत नाही, म्हणजे त्या विषयातलं मला काय माहिती नाही फार मोठं. गावामध्ये जी नाटक असतात म्हणजे उत्सवाच्या, सोमेश्वराचा आमचा उत्सव असतो किंवा आमचा होळीचा उत्सव होतो, त्या दिवशी घोरपाच्या दिवशी आमचं नाटक होतं, ह्या सगळ्या मंडळींसोबत आपण असतो. त्याची हौस आहे, करणारे लोक करतात, त्यांना मदत करायची.
बरं, तुम्हाला आतापर्यंत तुमचा आवडता चित्रपट कोणता आहे?
नाही, माझे आवडते हिरो राज कपूर साहेब आणि हां आणि नरगिस ह्या स्त्री कलाकार हे माझे आवडते आहेत.
क्या बात आहे, राज कपूर आवडता हिरो आहे. बर
आणि मोहम्मद रफी साहेब, लता मंगेशकर ह्यांची मी गाणी ऐकतो, पण त्यांचा कुठचाही एक सिनेमा मला असं फिक्स सांगता येणार नाही की या सिनेमामध्ये काय आहे. मी सिनेमा थिएटरमध्ये गेलेलो नाही.
बर बर पण तरी देखील मला म्हणावं असं वाटतं की एखादं आवडतं गाणं तुम्हाला येतं का कुठलं म्हणताय?
नाही, गाणं येत नाही, पण राज कपूर साहेबांवरचं प्रेम म्हणजे असं, राज कपूर साहेबांच्या तुम्ही सिनेमातलं कोणतंही गाणं पहा तर स्वातंत्र्यानंतर भारताची असणारी हलाखीची परिस्थिती शेतकऱ्यांवरती होणारे अन्याय आणि अत्याचार याला त्यांनी सिनेमातून दाद दिली. सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे अशा संदर्भातले सिनेमा आणून लोकांच्या मध्ये आणि राजकारण्यांच्या मध्ये एक जनतेचा दबाव वाढवून सामान्य सामान्य माणसाला ती सत्ता मिळायला पाहिजे अशा प्रकारचे जे सामाजिक आशय होते ते राज कपूर साहेबांचे होते की आजपर्यंत ते कुणाला इतके मांडता आले नाही, म्हणून राज कपूर साहेब.
बरोबर सर, बरोबर. मला देखील म्हणावंसं वाटतं राज कपूर साहेबांबद्दल आज सुशील देसाईजी इथं आपले विचार व्यक्त करीत आहेत. राज कपूर हा असा चित्रपट निर्माता होता, असा दिग्दर्शक होता, असा अभिनेता होता ज्याचे चित्रपट जेव्हा रशियामध्ये साम्यवादी क्रांती चळवळ जोर धरू लागली होती तेव्हा रशियामध्ये राज कपूरचे चित्रपट अतिशय लोकप्रिय ठरले होते आणि आवारा हूं हे त्यांचं गीत तिथे खूप लोकप्रिय झालं होतं. प्रत्येक रशियन माणसाच्या तोंडी हेच गीत होतं, आवारा हूं आवारा हूं.
आणि आज राज कपूर साहेबाचा त्या आवारा सिनेमाच्याच वेळेला रशियामध्ये त्यांचा स्टॅच्यू आहे, तो आजही तिथंच आहे.
वा वा. एक हिंदुस्थानी म्हणजे भारतीय अभिनेत्याचा पुतळा रशियामध्ये आहे, साम्यवादी देशामध्ये आहे, ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
त्यानिमित्त
सुशीलजी, एक शेवटचा प्रश्न विचारतो. आज आपण शेतकरी आहात, शेती करत आहात, शेती जगत आहात, शेती कशी करावी हे आज आपण इथे सांगणार आहात. त्याचप्रमाणे आज बघतो आपण आपला महाराष्ट्र, महाराष्ट्र आपला भारत देश, या भारत देशातील शेतकरी आज आत्महत्या करतोय. याचा दोष कोणाला द्यायचा? देशावरच्या शेतकऱ्याला द्यायचा की आपल्या सरकारला द्यायचा? खरोखरच हा अतिशय गहनीय प्रश्न आहे. आज हजारोंच्या वर आपला शेतकरी मरतोय, हे आपल्या देशाचं भाग्य म्हणायचं की काय औदासीन्य म्हणायचं? कारण भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि त्याच्यामध्ये हा विषय खरोखर गंभीर आहे. आज सुशील देसाईंना मी हा प्रश्न ह्यासाठी विचारतोय कारण ते स्वतःला शेतकरी म्हणून धन्यता मानतायत. प्लीज.
आर्थिक स्थित्यंतर देशाच्या स्वातंत्र्यानंतर अनेक प्रकारची झाली आणि त्या त्या स्थित्यंतरातून देश गेला. या देशाची ऐंशी टक्के जनता ही शेतीवर जगणारी आहे, थोडंफार पर्सेंटेज पाच दहा टक्के वाढलं असेल. शेतीसाठी पूरक काही नियम कायदे केले गेले, पण खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे प्रतिनिधी प्रत्येक वेळेला सरकारामध्ये सहभागी झाले असं झालं नाही. आता आत्महत्या वगैरे ज्या उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी होतात. कोकणामध्ये आत्महत्या होत नाहीत सहसा, कारण कोकणी माणूस समाधानी, अल्पसंतुष्ट अशा त्यांच्या दैनंदिन ज्या गरजा आहेत कमीत कमी गरजा ठेवून जगण्याचा प्रयत्न करतो. कुणाला दोष देण्यापेक्षा आपण जर दीर्घकाळ मोकळं असू तर किमान आपण काही काम करावं. तुम्ही कोणती यंत्रणा तुमच्या पाठीशी उभे राहिल्यामुळे तुम्ही मोठे होऊ शकत नाही. तुम्हाला शेतीत जे असेल आपला ट्रॅक त्याच्यामध्ये जीव धडपडत तिथं वेळ घालवला पाहिजे आणि त्याच्या संप त्याच्याशी संबंधित असणारी सर्व तांत्रिक माहिती. आता मी आंबे आणि काजू लावतो तर मातीचं परीक्षण केलं पाहिजे.
कोणत्याही हानिकारक केमिकल पदार्थांचा वापर झाडांसाठी करू नये. ती झाडं सुंदर कशी असावीत यासाठी त्या विषयातले जे तज्ज्ञ आहेत त्यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. आपल्याला स्वतः ताप संधी झाली तर आपण डॉक्टरच्याकडे जातो. तर ह्या सगळ्या गोष्टीचा अवलंब केल्यानंतर कोकणासारखी उत्तम भूमी ह्या जगामध्ये कुठेही नाही असं माझं स्वतःचं मत.
वा वा. आपले कोकणासाठी कोकण हा भारतातील स्वर्ग आहे, नव्हे जगातील स्वर्ग आहे. तर सर, आज देशावरचा शेतकरी आत्महत्या करतो, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
आता त्याच्या मागे धानचे प्रश्न आहेत, विविध प्रकारचे प्रश्न आहेत, पण ती तिथली आर्थिक समस्या ती जटिल आहे. त्याच्या संदर्भात मला काही बोलणं असं उपयुक्त वाटत नाही.
बर,
मी कोकणचा आहे, हे माझ्या आजूबाजूचे लोक आहेत, यांचं जीवन सुसह्य करण्यासाठी आपल्याला काय असेल ते आपण मार्गदर्शन करू शकतो, त्यांना योग्य तो सल्ला देऊ शकतो, किंवा त्याच्यापेक्षा कोकणामधले असणारे भयानक सामाजिक प्रश्न आहेत त्याच्यासाठी मी भिडू शकतो वाटेल त्या परिस्थितीमध्ये.
बरं,
त्याच्यासाठी मला राजकारण करण्याची काही गरज नाही असं मला वाटतं.
धन्यवाद सुशील सर, आपला अमूल्य वेळ आपण आज इथं दिलात. पार्वतीपुत्र निर्मित AVIANIL KALAMANCH, तालुका जिल्हा रत्नागिरी यांच्यातर्फे आणि सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांतर्फे मी आपले हार्दिक आभार मानतो. आपण इथं आलात.
दोन महत्वाचे प्रश्न आहेत.
बोला.
कोकणातली जी सामाजिक व्यवस्था आहे ही सामाजिक व्यवस्था अजून सुधारण्याची गरज आहे. आज जो कार्यक्रम ही आमचे अविनाश गराटे, अनिल गराटे हे सगळे मंडळी करतायत, इथं असणारा बहुसंख्य समाज कोण आहे, तो आज कशा प्रकारे जगतोय? सामाजिक नेतृत्वाच्या अभावामुळे की सामाजिक नेतृत्वाच्या स्वभावामुळे त्यांना काही यातना होतात का हे पाहावं लागेल. पण छत्रपती शिवाजी महाराज कुलवाडी भूषण होते हे आपण कधी समाजाला सांगितलं का? नाही सांगू शकलो. ही या देशाची शोकांतिका आहे. आज बहुसंख्य असणारा समाज अज्ञानाच्या पायी किंवा विशिष्ट गोष्टींच्या पायी कुणाच्या ते दावणीला बांधला जातो आणि त्याला अन्यायाचा मुकाबला करताना त्याचे नाकीनऊ येतात. हे सामाजिक जे विषमता आहे ती समूळ नष्ट झाली पाहिजे. आणि आज इथं व्यासपीठावर असणारी माझ्या समोर बसणारी बहुसंख्य माणसं आहेत त्यांचे विचार जाणून घेतले पाहिजेत आणि त्यांना ज्या ज्या वेळेस संकट येतील किंवा त्यांच्याशी संबंधित असणारे जे सामाजिक प्रश्न आहेत त्याच्यासाठी शेवटचा रक्ताचा थेंब असेपर्यंत झगडणं हे माझं काम आहे आणि ते मी करणार. बस, धन्यवाद.
पुन्हा एकदा जोरदार टाळ्या सुशील देसाईबद्दल. देसाई सर, आपण इथं आलात, आपला अमूल्य वेळ दिलात, म्हणजे दिलाच पाहिजे, कारण तुमच्याबद्दल एक वंदत आहे. तुम्ही कधीही अहोरात्र आपल्या या सर्व नागरिकांसाठी धावून येता, ही तुमच्याबद्दल वंदत आहे आणि ती वंदता बोले तैसा चाले त्याचे वंदावे पावले असं म्हटलंय. तुमचे पावले नेहमी वंदनीय असतील आणि तुम्ही नेहमी असेच राहा. हा आमच्या तुम्हाला शुभेच्छा. पार्वतीपुत्र अविअनिल तर्फे सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांतर्फे धन्यवाद.
धन्यवाद.
आपल्या जाकादेवी परिसरातील एक लोकप्रिय ऋषितुल्य व्यक्तिमत्व सुशील देसाई, एक उद्यमशील शेतकरी, त्यांच्या आयुष्यातील पैलू त्यांनी इथं उलगडले. हे जे पैलू आहेत ते फार अमूल्य आहेत. आपले जी लहान लहान बच्चे मंडळी, ही बच्चे कंपनी किंवा तुमच्यातले जे तरुण मंडळी आहेत ह्यांनी घेण्यासारखं आहे. कारण उद्याचा भारत आपल्यालाच घडवायचा आहे. उद्याचा भारत आपल्यालाच घडवायचा आहे. सरणावरती आज आमची पेटतात प्रेते, सरणावरती आज आमची पेटतात प्रेते, त्या ज्वालातून उद्या उगवतील भावी क्रांतीचे नेते, भावी क्रांतीचे नेते, भावी क्रांतीचे नेते.
आता करतो सांगितलं ना, बोलतो ना मी. सर आले की बाय पहिलं तुझंच काम करून घेतो. हा? अरे, एवढंच काय काय गावकीला जायचं ना? टायमावर कधी कामावर यायचं नाही, गावकीला जातात तसं जाणार. शेठ आम्हाला बडबडतो, शेठला काय जबाब द्यायला लागतो आम्हाला माहिती आहे.
होय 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 होय.
हा?
पैशाचा जरा होऊन दे वाय.
अरे काम किती करतोस रे तू? काम करायच्या टायमाला तंबाखू. अरे आलो रे, अरे आलो रे.
काम एवढंच आहे.
एखादी गंढेरी घे मधल्या खांद्यावर तर माग माग ढुंगण पलतो.
होय.
कोण बोलतय? असा मारतो खांदा तिला. काय सांगता
नाहीतर काय?
ठीक आहे, आता उद्या उद्या गाडी भरायची ना तेव्हा तुला पुराच नसतो.
मग मी राहतो पुढं.
अरे काल रात्री गावकी किती वाजता संपली रे?
एक वाजता.
म्हणजे एक वाजला.
नाहीतर काय, नको ते इशे घेऊन बसतात आणि त्याला एका इशा नुसता गिरवून गिरवून एक वाजवतात.
नंतर वाढवतात.
अरे मेल्या, अरे मेल्यानो, म्हणून मी गावकीला येत नाही. काल संध्याकाळी काय झालं?
काय झालं?
काय झालं?
काल गावकीला काय विषय झाला तुम्हाला माहिती आहे?
काय?
काल आमच्या दत्त्या आदा आमच्या दारावर ना आला गावकीला
हा
अच्छा, होय.
जायला.
हा.
बायकोला हाक मारतो माझ्या, काको तात्या हाय काय गे घरात? माझी बायको म्हणाली अजून कामावर ना आलेलो नाही हो. आणि मेल्यानो मी घरात उरावर ढेंगा घेऊन झोपलो.
काय भारी.
नाहीतर काय, मला तो हाय खय.
अरे माझ्या बायकोला राग काय येतो माहितीये गाव गावकऱ्याचा?
का?
अरे पन्नास वेळा हाच विषय एक सारखा विषय पन्नास वेळा काढी जातो.
एक विषय बरोबर नाही त्यांचा, एक विषय
अहो यांना काय काम धंदा नाही.
मग कशाला बायको?
बरोबर नाही.
अरे सकाळी रातभर आम्ही गावक्या करायच्या आणि सकाळी डोळे फोडायला लोकांकडे कामाला जायचं, कसं जाणार?
कामाला जायचं असतं, यांना काय काम धंदा नाही हो. त्यांना काय ढेंगावर करून झोपायचे असतात दुसऱ्या दिवशी.
आणि आणि बायका आमच्यांची एक काय खोडी, संध्याकाळी जेवण केलं जर केले की गेल्या सिरियली बघायला.
काय?
होय.
तुझं जरा बघ. अगे बाय पन्नास याला सांगितलं असेल बघतो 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 बघतो, सर येऊ दे, सर येऊ दे, सर येऊ दे.
काय काय काय
अशी बायकांची मला हीच म्हणून बायकांना कुठे बरोबर घेऊन जावंसं वाटत नाही.
बरोबर बोलला.
बरोबर. मी मग माझ्या बायकोला कुठे
पटलं मला.
आता घबरा,
नेत नाही, घरात ठेवतो.
बाय बाय, आवाज आवाज बंद.
आवाज बंद. तुम्हाला मी कामावर आणलंय माझ्या जबाबदारीवर.
होय होय.
हे नुसती बाता मारायसाठी नाही आणलाय.
होय.
हं? सरांनी एवढं शिकून सवरलं, मोठं झालंय, पण शेती काही सोडली नाही.
होय होय होय.
सर अजून शेती करतात आहे.
होय.
हं? झाडं तोडायची आहे आपल्याला सरांच्या इथे, झाडं तोडायची, पण झाड एखादं जर लांब लचक कुठं दिसलं तर म्हणाला हा माझ्या पडवीला वासा न्याता जमायचं नाही.
होय. हा. नाही नाही अजिबात नाही.
जर एखादं तुम्हाला कुठे इसकट सर येईपर्यंत जरा थांबशील का ना, थोडा
सोनू मामा
सोनू मामावर विश्वास ठेव.
दम धरशील का नाही?
होय.
किती भूक लागली मला.
हं? आणि एखादं जर समजा वासा दिसला, तिथं काही इस्काट दिसलं, तिथं काही जोकाड दिसलं, तर एका पण जोकाडाला हात लावायचा नाही.
होय. नाही तर अजिबात नाही तर.
आणि आणि
अजिबात नाही.
छे.
संध्याकाळी जाताना जेवढी जातील तेवढीच लाकडा भारी भरून घेऊन जायचं बांधून.
होय होय.
लल्ला मी काय म्हणता, इस्कार मेला हात नेम, आम्ही कोण हात लावणार नाही, याला सवय आहे.
हा हा आणि याला डाची बिची चोरायची लय सवय आहे.
झाला
तू पाठ
हा
आता तू माझ्यावर आलास.
तू पाठीमागे बराबर येतोस लपून.
हा
मी बघितला एकदा तुला.
हा आणि दुसरे एक तुम्हाला आणखीन खास महत्वाचं सांगतोय,
हा माझ्यावर येतो. हा
हा काय?
तुम्हाला पगार जर टायमावर हवा असला
हा
हा.
किंवा सगळे जर तुमच्या काही यथा कथा जर समजा सरांपर्यंत पोचवायच्या असल्या तर चार दिवसांनी सगळ्यांनी मिळून चार दिवसातनं एकदा माझ्या घरात तिकडे लाकडांच्या भाऱ्या गेल्या पाहिजे.
होय. हा. हे बरोबर.
अरे सर, हे सर आले, सर आले, हे सर
होय होय.
मावशी बसा बसा.
आले.
हा जरा
हा
सोनू मामा, कसं काय, बरं आहे ना?
हा होय होय होय.
होय होय.
बाई, बाई तुम्ही कशा काय?
हा
मुलीचं लग्न वगैरे झालं ना?
नाही मालक, त्याचं काय आहे,
हा.
सांग सांग सांग.
हा सोनू मामा आहे ना, कुठनं कुठनं फिरवीत आणला असला हा सोनू मामा.
हम्म. सोनू मामा,
काय सोनू मामा
ए आता सरांबरोबर आणखीन काय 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 बोलशील तू? तुझं काय तर बोल, नाही तर पटकन आता बस तिथं गप्पर.
नाही तर काय पोटात ढवारलं माझ्या.
बसा बसा बसा.
मी येलच.
बरं मला सांगा, तुमची मुलगी एवढी चांगली शिकलेली आहे, दिसायला पण सुंदर आहे आणि मुळात गावात कोणाच्या आल्या गेल्यात नाही आहे, मग लग्न कसं काय नाही झालं?
बसता. होय होय, एकटी बाई मी कमवणार आहे, कसा बसा घरपंच चालवते, घरपरपंच.
बरोबर. हम्म.
मग त्याच्यात पोरीचं लग्न, पैसे कुठनं आणायचं, आणि या धाकट्या पोरीचं शिक्षण.
हे बघा सोनू मामा, तू बाईंना घेऊन आलायस ना, त्यांना पूर्ण माहिती दिलीच नाही का माझ्याबद्दल?
हम्म. होय दिले, सांगितलंय साहेब.
मी सांगतो बाई, हे बघा, तुमच्या मुलीच्या लग्नाची पूर्ण जबाबदारी माझ्यावर, तिच्या लग्नात जो काही खर्च होईल तो मी सगळा करेन.
साहेब साहेब पहिल्याच मोठ्या मुलीच्या टायमाला तुम्ही खर्च केला.
आणि आणि हे बघा, छोट्या मुलीला जे काही शिकायचं आहे तिला तिच्या इच्छेप्रमाणे जेवढं शिकायचं आहे ते सगळं शिकू दे. आई आपल्या जाकादेवीच्या आशीर्वादानं माझ्याकडे जे काही आहे ते मी तुमच्यासाठी अर्पण करायला तयार आहे.
हा देवासा कुठं आला तो? हा?
असू द्या.
सर आमचं तसंच आहे सर, आमचं कोणाच्या पण
होय.
सर सर देव माणूस आहे.
उपयोगी पडतात. देव माणूस आहे, देव माणूस. सर तुम्ही एवढं शिकलो सवरलो मोठं झालो, पण अजून आम्हाला गरिबांना साध्या माणसांना तुम्ही विसरलो नाही.
बरोबर. हम्म.
नाही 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 नाही, होय होय.
जर काय जर काय तुम्ही रस्त्या बिस्त्यात कुठं भेटलो,
होय.
हम्म.
जर गाडीन जाताना जर दिसलं आम्ही कोण असलेला तर लगेच त्यांना गाडीत घेताव. पण हे बाकीचं काय काय जण आहेत ते राजकारणी म्हणा किंवा कोण टायमावर हजर होणार नाही.
हा
आणि जर हे शर्ट लॉक कामाच्या टायमाला तेवढे काय र दादा, काय र तात्या, आणि
सोनू मामा, त्याचं कसं असतं हे बघ, प्रत्येकाला आपली कामं असतात. आता माझंच घ्या ना, मी आपल्या इथे राहतो. मी समजा इथून बाहेर पडलो आणि जर तुम्ही भेटलात मला, मी तुमच्याशी बोलत बसेल. पुढे गेलो, हे भेटले, यांच्याशी बोलत बसेल. असं जर बोलत बसलो तर सगळ्यांची कामंही खोळंबतात. आता माझा स्वभाव वेगळा आहे ना, मला राजकारणाशी देणं घेणं आहे. मी फक्त माणसांसाठी, माझ्या ओरीवासियांसाठी आणि माझ्या जाकादेवीवासियांसाठी सगळं काम करतो. अजून काही
नाही नाही.
नाही.
कामाचं माहित आहे ना?
ओ अहो ते काय पहिली काय काय कामं सांगितली होती माझ्या काय लक्षात नाही.
असा कसा विसरतो?
अरे हा आमचा असा माणूस, कामा आम्ही कशी कामं
अरे हा आम्हाला असं सांगतो आणि तसं
अरे
करणार?
सांगतो आणि स्वतः विसरतो.
मेल्यानो तुम्हाला अरे मेल्यानो माझं काय जरासं चुकलं की लगेच मेल्यानो हाय हाय करता. कशाची आली मेल्यानो ती.
एक एक मिनिट, एक सोनू मामा, सोनू मामा, तू माझा जीवाभावाचा माणूस आहेस. हे बघ, तुला परत आठवण करून देतो. मला सांग, सगळी कामं तुला सांगितलेली लक्षात का नाही राहिली?
अहो काय सांगू, ह्या कामाच्या गडबडीत ना माझ्या काही ध्यानात राहत नाही आणि लक्षात राहत नाही.
हम्म.
माझी बायको ती कुठं कुठं म्हणून तुम्हाला सांगू, बघील घरात बघील, वाड्यात बघील का रानात बघील.
हा,
आणि त्या मोठं पोर आहे तर काय तांब्यावर पाणी आणायच्या लायकीच आहे. या सगळ्या गडबडीत माझ्या काय ध्यानात राहत नाही ना लक्षात राहत नाही. म्हणून एकदा तुम्ही काय काय कामं ती सांगा.
आपल्या वरच्या जंगलातली पूर्ण सगळी लाकडं तोडून घ्यायची आणि वावरातलं पूर्ण सगळं जे काय आहे ते जाळपोळ करून घ्यायची.
होय. हां हां.
आणि झाडं जिथे जिथे तोडाल तिथे तिथे वनौषधी नवीन झाडं लावली गेली पाहिजे.
होय.
अच्छा, म्हणजे औषधी झाड लावायची आहे तिथे.
सगळी औषधी झाडं लावायची.
अच्छा.
बरं, तू सगळ्यांना कामं समजावून सांग, मला दुसरी कामं आहेत, मी निघू?
हां चल हो या
होय.
हा, सगळ्यांना व्यवस्थित सांग.
या सर या. हो सर.
बरं मंडळी.
हे चला रे, हे चला, हे
सोनू मामा, सोनू मामा, मोबाईल द्या ना एक मिनिट.
ए ह्याला आत घाल, ह्याला आत घाल, बंद कर बंद कर. चल तिकडे कामावर जायचं का इथे?
हा हा हा.
चल.